नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहे घरगुती गोडा मसाला वापरून तुरीच्या डाळीची चिंचगुळाची आमटी. बघा कशी छान झाली आहे ही आमटी. जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आमटी कशी केली, यासाठी काय काय साहित्य वापरलं ते आता आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या आमटीसाठी मी ही पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून त्यामध्ये तेल आणि हळद घालून ही पहिल्यांदा शिजवून घेते. डाळ बघा आता आपली छान शिजवून घेतलेली आहे. ही आता आमटीची आपण फोडणी बघूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता हे साधारण दोन चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. त्यात आता टाकूया ही अर्धा चमचा मोहरी. बघा आता मोहरी तडतडली, त्यात आता टाकूया हा छोटा पाव चमचा हिंग. त्यात आता टाकायचा आहे हा कढीपत्ता. कढीपत्ता उडतो म्हणून हे पटकन असं झाकून घ्या ह्यावर. आता टाकूया ही थोडीशी हळद. आता टाकणार आहे हा एक चमचा हा मी घरगुती केलेला गोडा मसाला आहे. ह्या गोडा मसाल्याची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, नसेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता आवडीप्रमाणे ही मिरची पावडर टाकून घेऊया. ते आता मिनिटभर असं हलवूया. आणि ह्या घोटलेल्या डाळीमधलं थोडं पाणी आपण ह्यामध्ये टाकूया, म्हणजे ही फोडणी आपली जळत नाही आहे. आणि असे थोडा वेळ त्याला अशी उकळी आणून घेऊया. बघा फोडणी कशी आपली छान झालेली आहे. हे असं थोडं डाळीतलं पाणी टाकून शिजवून घेतल्यामुळं ह्या मसाल्यांचा स्वाद ह्यामध्ये चांगला उतरतो. आता ही घोटलेली डाळ आपण ओतून घेऊया.
तुम्हाला आमटी किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी वाढवू शकता. आता त्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. आता ह्यात टाकूया हा एक टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि छोट्या लिंबू एवढा गूळ आपण ह्यामध्ये टाकायचा आहे, साधारण दोन चमचे. आणि ह्यात आमटीला आपण चांगली उकळी आणून घेऊया. बघा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून पाणी वापरू शकताय. बघा, आता आमटीला आपल्या उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये टाकूया किसलेलं ओलं खोबरं आणि ही थोडी कोथिंबीर आणि ही पाच मिनटं अशीच आपण आता आमटी शिजवून घेणार आहे. बघा, पाच मिनटं चांगली शिजवून घेतल्यानंतर आमटी कशी छान झालेली आहे. आता आपण ही सर्व करूया.